तर मित्रांनो, ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आपण बाजरी काढून घेतलेली, मशीन आलो होता मित्रांनो. पाहू शकता तुम्ही, आपण बाजरी काढलेली आहे. तर अशी पद्धती पद्धतीने आपण बाजरी आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. तर अशी बाजरी आहे आहे काढली गेली मशीनद्वारे. तर त्याच्यातलं काही घाण असतं ते आपण असं वाऱ्याने साय आणि सगळं घाण साईडला काढून टाकले, पाहू शकता तुम्ही. आणि परत त्याच्यातलं काही मातीचं काही निघालेले आहेत आणखी थोडं थोडं ते त्याला त्यातलं घाण आपण साफसफाई करत आहोत मित्रांनो खळ्यामध्ये. तर असं खळा असतो, त्याच्यात दाणे पडलेले असतात इकडे तिकडे, त्या आपण झाडून झाडून घेऊ शकतो, एकत्र करू शकतो. त्यासाठी आपण एवढे गोणे भरून ठेवलेले आहे, पाहू शकता तुम्ही. तर अशा पद्धतीने आपण बाजरी पूर्णपणे काढून ठेवली मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. तर प्रत्येक गोण्यामध्ये असं बाजरी आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. तर हे पावसाळी बाजरी मित्रांनो, तर आपण आता काढली आणि पूर्णपणे आपण चांगले करून घेतले. त्याच्यातले काही काही बारीक बारीक घाण असते ते आपण इकडं हे बारीक बारीक घाण असते ते ते अशी घाण एखादी राहते, ते घाण आपण काढून घेतले वाऱ्याच्या साहाय्याने उपणून. आणि आता ही जी आहे ती बारीक बाजरी आहे, ते आपले त्याला स्वच्छ करून आपल्या बैलासाठी दाणं वगैरे दाणं वगैरे बनवावं लागेल खा खाद्य म्हणून. इकडे आपला माणूस पाळतो, काम करतो आहे, साफसफाई करतो आहे दाण्याचं, उरलेले दाणे येते. तर ही आपला चावर आहे, या तीन पायाचा चावर आहे. याच्यावर आपला उभं असं उभं उभं राहून असं टोपले घेऊन असं उपणावं लागतं मित्रांनो. तर असं करून पूर्ण आपण गोण्या साफसफाई केली. नंतर पूर्ण दाणे चांगले चांगले पद्धतीने दाणे काढून घेतले आणि प्रत्येक गोण्यामध्ये असं बाजरी मित्रांनो, तर खूप छान असं बाजरी निघालेली आहे. आणि आपला मक्काचा आपला सॉरी आपला बाजरीचा करबडा आहे तो तिकडे एका साईडला रचून दिलेला आहे. आणि इकडे बाजरीमधला चारा आहे, इकडे वाटाणा हरभऱ्याचा चारा मिक्स आहे आणि इकडं पूर्णपणे खळा भरलेला होता. तर आपण पूर्ण साफसफाई केली करून टाकली मित्रांनो. आणि पूर्ण दाणा आता एकत्र गोळा करून पूर्ण हे सगळं आवरून गाड्यामध्ये घेऊन जायचं आणि घरी घेऊन जायचं मित्रांनो. अशा पद्धतीने आपलं कामकाज चालू आहे मित्रांनो. व्हिडिओवर लाईक शेअर कमेंट करा, चॅनल सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान मित्रांनो.